नमस्कार, मी राम पवार. आपण बघत आहात M H fifty six news. Umra, Hivra, Bhandari, Gosing ह्या चार गावांना पाच ते सहा महिने होत आले सरकारी बसची सुविधा बंद आहे. काही महिन्यापूर्वी दुर्घटनामुळे खामगाव डेपोने इथल्या बसेस बंद केल्या होत्या, पण आता दोन हजार पंचवीसचा एंडिंग होत आला आणि हा मार्ग खामगाव निपाणा उमरा सेवन्टी पर्सेंट पूर्ण झाला, तरीसुद्धा खामगाव बस डेपो या चार गावांना बस प्रोव्हाइड करत का नाही हे त्यांनाच माहीत. होत असेल की रस्ता खराब आहे, लोकांच्या सेफ्टीसाठी बस बंद केली, पण खामगाव डेपो हे बसला पिंपळगावपर्यंत सोडते, म्हणजेच इथपर्यंतचा रस्ता चांगला आहे. आणि मलकापूर डेपो बोरजवळा पिंपळगाव पर्यंत बस प्रोव्हाइड करते, म्हणजेच हा रस्ता पण बसेससाठी बराच चांगला आहे. जर मलकापूर डेपो बसला पिंपळगावपर्यंत सोडते तर मग खामगाव बस डेपोला काय हरकत आहे की पिंपळगावपर्यंत बस सोडते पण निपाणा, उमरा, भंडारी, गोशिंगपर्यंत नाही पोहोचवू शकत. असं तर नाही की मलकापूरच्या बसेस नवीन आहेत आणि खामगावच्या खटाऱ्या. बघा, खामगाव बस डेपोच्या अधिकाऱ्यांचं अशा गोष्टींवर दुर्लक्ष नसावं, कामावर ध्यान द्या, नाहीतर मग काही हरकत नाही. आम्ही गावकरीचे लोक अशा गोष्टींवर बिलकुल ध्यान देत नसतो. जे होईन ते होईन. शाळेत आणि कॉलेजला जाणारे पोट्टे पायदल किंवा टू व्हीलरला हात देऊन जातील आणि मी ऑटोचा प्रवास करीन.